लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 10 मार्च ते 6 जून पर्यंत देशात निवडणुकीची आदर्श आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. दिनांक 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होणार असून त्या अनुषंगाने नागरिकांनी शांततेचे सहकार्य करून समाज माध्यमे किंवा सार्वजनिक ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पोस्ट टाकू नये किंवा वक्तव्य करू नये, असे आवाहन बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. 4 जून रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालानंतर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner असे प्रकार या माध्यमाद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये. कोणीही डीजे वाजवणार नाही. तसेच कोणीही विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक 3 जून 2024 ते दिनांक 6 जून 2024 या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन असा बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर कोणीही टाकणार नाहीत. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणा सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, अशा सूचना जानेफळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजितनाथ मोरे यांनी नागरिकांना केल्या आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.